जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांचा दर्जा हा निश्चितच चांगला व्हावा यासाठी संसदरत्न खासदार धनंजय महाडिक नेहमीच प्रयत्नशील असतात. याच अनुषंगानं खासदार धनंजय महाडिक यांच्या निधीतून विद्या मंदिर आकुर्डे या शाळेत संगणक आणि प्रिंटर प्रदान करण्यात आला. या साहित्याच्या माध्यमातून या शाळेचा शैक्षणिक दर्जा उंचावत राहावा असं प्रतिपादन भाजपाचे जिल्हा सरचिटणीस नाथाजी पाटील यांनी केलंय. आकुर्डेचे सरपंच डॉक्टर रवींद्र पारकर हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. खासदार धनंजय महाडिक यांच्या निधीतून प्राथमिक शाळेत संगणक आणि प्रिंटर उपलब्ध होण्यासाठी पाठपुरावा केल्याबद्दल माजी ग्रामपंचायत सदस्य शक्तिजित पवार यांचा सत्कार आकुर्डेचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर रवींद्र पारकर आणि उपसरपंच डी जी गुरव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र एकल आणि शिक्षक यांच्याकडे संगणक सुपूर्द करण्यात आले.